ओम श्री गुरुभ्यो नमः. आता आपण मनशक्तीतील विज्ञानानंद यांनी जीवन-गीता या पुस्तकात लिहिलेल्या 7व्या अध्यायाचं वाचन करणार आहोत. या पाठाचं नाव आहे पिंडी ते ब्रह्मांडी. 1 ते 6 अध्यायामध्ये आपण आयुष्याची काही प्राथमिक रूपं पाहिली. आता 7 ते 12 या अध्यायांमध्ये आपल्याला मधले निष्कर्ष काढायचे आहेत. हा गीतेचा मध्यभाग आहे. एका अर्थानं मध्यभागच म्हटला पाहिजे आणि दुसऱ्या अर्थानं तो त्याचा खुलाशाचा भाग आहे. त्यामुळे जास्तीत चांगला व्यवस्थित झालेला आहे. कित्येकांच्या मताने गीता ही 2 अध्यायातच संपली आहे. दुसऱ्या अध्यायात कृष्णानं ज्यावेळी सांगितलं की अरे तू शांत राहा, निष्काम बुद्धीने काम कर, गतीचे नियम असे असे आहेत, तू या भानगडीत पडूच नकोस, त्यावेळी तिथेच दुसऱ्या अध्यायात गीता एका तऱ्हेने संपली असं काही विद्वानांचं मत आहे. पण अडचण ज्ञानाची कधीच नसते, अज्ञानाची होते. रामरक्षेत तर असं म्हटलं आहे, एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम. मग सबंध रामरक्षा तुम्ही कशाला म्हणता? एक एक अक्षर खरोखरी तुम्हाला सोडवून देत आहे. तर रा म्हटल्यावर म म्हणायची सुद्धा तुम्हाला गरज नाही. एका अक्षरानं तुम्ही मुक्त व्हाल. महापातकनाशनम, कितीही चुका केल्या असल्या तरी एका अक्षरानं तुमचं सगळं पाप नष्ट होईल. हे जर बरोबर आहे तर मग कशाला रामरक्षा म्हणता? लोक म्हणतात आम्ही रोज रामरक्षा म्हणतो, आमचे वडील म्हणत आले, पणजोबा म्हणत आले, मी म्हणतो. तुम्ही सगळं रामरक्षेविरुद्ध वागत आहात. कशाला वागलात? तुम्ही रामरक्षा रोज का म्हणत आलात? एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम असं जर असेल, तुमचं महापातक साधं पातकसुद्धा नाही, चोरी आणि खोटं बोलणं लांबच राहिलं, महापातक केलं असलं तरी ते निघून जाईल अशी जर रा अक्षरात शक्ती आहे तर मग कशाला म्हणता? रोज कशाला म्हणता? रामरक्षा संबंध कशाला म्हणता? अर्थ एकच आहे की यासाठी जी आवश्यक अशी भक्ती पाहिजे आहे ती भक्ती नाही आपल्यात. रा म्हणताना जो काही एक भक्तीचा राक्षस होतो, राक्षस हा शब्द मुळात मोठा चांगला आहे. रक्षण करणं यावरून राक्षस शब्द निघाला आहे. लक्षात ठेवा, रम जसा राम झाला त्यामुळे रमणम मोठं होतं. रममध्ये र या अक्षराला आकार दिल्याबरोबर तो राम झाला आणि राम झाल्याबरोबर रामाचं रमण वाढलं. या अर्थाने श्याम शम म्हणजे शांती, त्याचा श्याम तसं रक्ष म्हणजे रक्षण करणारा, बलाढ्य रक्षण करणारा तो राक्ष. आणि स हा शेवटचा जो आहे तो म्हणजे सह येणारा, मोठ्या रक्षणाच्या बरोबर येणारा जो असेल तो राक्षस. पहिल्यांदा देव आणि दानव भाऊभाऊच होते, आहेत असते. एकाच उत्पत्तीतून ते दोन्ही निघाले आहेत. हेतूवरनं फरक पडला. माणसाला स्वास्थ्य मिळालं, सुख मिळालं, कुठलीही गोष्ट त्याला मिळाली की त्या मिळण्याची किंमत त्याला उरेनाशी होते. आणि मग त्यातल्या त्यात जो बलाढ्य असेल तो म्हणतो की तुझं मी बळकावून घेतो, माझं मला पुरत नाहीच. तो बलिष्ठ असतो. उत्क्रांतीच्या न्यायानं देवानी राक्षसांपुढे किती वेळा तरी शरणागती पत्करलेली आहे. जसं घर फिरलं म्हणजे वासे फिरतात. पहारेकरी एखादा बलदंड, ज्याला तुम्ही पठाण म्हणा, गुरखा म्हणा, रजपूत म्हणा, तुम्ही त्याला विनंती करता की माझ्या घराचं रक्षण कर. आणि एकदा त्याला जर लक्षात आलं की याचं रक्षण मी करतो आहे, हा रात्री डाराडूर झोपतो आणि ह्याचं रक्षण मी करणार, हा मोठा की मी मोठा, हा तर घाबरतोच आहे एवी तेवी. मग तो एक दिवस त्याच्या डोक्यात सोटा घालतो आणि खून करून निघून जातो. तर या प्रवृत्तीनं पहारेकरी रक्षणासाठी त्याला शक्ती दिली समाजाने, तोच माणूस पुढे राक्षस होतो. ही अडचण आहे. आणि म्हणून एकदा तुम्ही हेतू विपरीत कामं करायला सुरुवात केली की सगळं गेलं. 7व्या अध्यायात कृष्णार्जुनाचा जो संवाद झाला तो हा झाला की ठीक आहे, आता करावं काय, ध्यान किती वेळ करणार, ध्यान संपल्यानंतर काय करायचं, शेवटी मला कर्म करायचं आहे की करायचं नाही. अनेक मार्गांनी पुन्हा पुन्हा आपण त्याच प्रश्नावर येतो. ध्यान काही मी दर क्षणाला करू शकत नाही, मग माझा जीवन चालवण्याचा मार्ग कोणचा, मी करावं काय, जीवन जगताना मी काय वापरावं, शक्ती का शांती, कर्म का भक्ती, शक्ती का भक्ती, अनेक तऱ्हेचे पर्याय माणसाच्या डोळ्यासमोर येतात.
डोळ्यापुढे येतात. तेव्हा इंग्लिशमध्ये या 7व्या अध्यायाचा सारांश असा आहे, Devotion is a timeless unity with the highest knowledge, slowly shuns diversity. या एका वाक्याचा अर्थ तरी काय हे आधी समजून घेतलं पाहिजे. एक तरी ओवी अनुभवावी म्हणून ज्ञानेश्वरीबद्दल म्हटलं आहे, भव नुसता उपयोगी नाही, अनु नुसता उपयोगी नाही, अनुभवावी. अनु म्हणजे मागं जात जात हे भव शोधावं, म्हणजे अनुभवानं प्रत्यक्ष वाटचाल करावी. मला हे मान्य आहे, ते मान्य आहे असं आपण म्हणतो, पण वागत नाही. त्याचं यश, त्याचं मन तरी खुंटलेलं असतं किंवा पाऊल तरी खुंटलेलं असतं. मग चालतंय आणि पाऊल चालतंय, मन चालतंय आणि पाऊल चालतंय, अशी अवस्था म्हणजे भक्ती. एक तर तुम्ही ध्यान तरी करा संपूर्ण, ती एक भक्ती असू शकेल. पण तुम्हाला कर्म करताना जर ध्यान करायचं असेल तर तुम्ही नुसतं चालून चालणार नाही. कशासाठी चालतो याचा उच्चार तोंडानं झाला पाहिजे आणि नुसता उच्चार करणं बरोबर नाही, कर्मही त्याचप्रमाणे झालं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल करत करत वारकरी पंढरपूरला जातात. नारद हा भक्तीचा राजाच समजला जातो. तो एकंदर तो सबंध जगभर हिंडत असतो. कर्म सोडायचं नाही आणि भक्तीही सोडायची नाही. लोक मला विचारतात, किती वेळ भक्ती केली तर चालेल? टाइमलेसली युनिटी याचा अर्थ लक्षात ठेवा, याला अटी नाहीत. किती वेळ, 6 महिने, 2 महिने का 4 महिने, काही नाही रे. अरे तू हे करतो आहेस ना, जीवन आहे तोपर्यंत तू कर, मेल्यानंतर देव पाहून घेईल. आतासुद्धा देवच पाहून घेईल. अशी भावना केली तर भक्तीचं अत्युच्च फळ तुला मिळेल, अच्युत फळ तुला मिळेल. आपण करायचं आणि देवानं केलं म्हणून सांगायचं, अशी अतूट भक्ती पाहिजे. भक्ती.
भक्ती वाटते तेवढी सोपी नाही, पण सगळ्यात सोपी जर काय असेल तर ती भक्तीच आहे. आता तुम्ही म्हणाल, हा काय उलटसुलट प्रकार आहे? असंच आहे ते, उलटसुलटच प्रकार आहे हा. भक्तीसारखी सोपी गोष्ट नाही आणि भक्तीसारखी अवघड गोष्टही नाही. तरी हा सोपेपणा आणि अवघडलेपणा आपण समजावून घेतला पाहिजे. अरे, ज्ञान म्हणजे काय? उपभोगतोय. उपमेत बोलायचे तर मला अन्न पाहिजे, मी शेतात जाणार, धान्य पिकवणार, दळून आणणार, मग त्याची भाकरी करणार आणि मग जेवणार. हा ज्ञानाचा प्रकार झाला. भक्तीचा प्रकार असा आहे की तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये जाता, खानावळीत जाता, मित्राकडे जाता, आईकडे जाता आणि मग म्हणता, आई मला खूप भूक लागली आहे, जेवायला वाढ. आई मला भूक लागली, जेवायला दे. बस. खात्री तुमची अशी की इथे गेल्यानंतर मला चांगलं अन्न मिळेल. तेव्हा ते तयार अन्न असतं. फक्त तिथे जायचं आणि भक्तीने सांगायचं की मला पाहिजे, मला भूक लागली आहे. तुम्ही म्हणाल, अशा हॉटेलचा पत्ता तरी सांगा. तो आहे भक्ती हॉटेल. पण त्याची जी किंमत आहे ती मात्र अमूल्य आहे. अमूल्य ह्याचा अर्थ पैसाच न देणं असा नाही. आपल्या मराठीत त्याच्यातलं एक मोठं गमतीदार उलटसुलटपणा आहे. इथे अमूल्य ह्याचा अर्थ माझं जे वाटेल, जे जन्माजन्माचं मी मिळवलेलं, मी आणून ओतलेलं, मी आणून ओतलं तरी देवाचं हे पुरं होणार नाही. ती तुळशीच्या पानाची गोष्ट तुम्हाला माहीत आहे का? कृष्ण कशानं तोलला गेला? तुळशीच्या पानानं. कोणाचं होतं ते तुळशीचं पान? रुक्मिणीचं. कृष्णाची सुवर्णतुला करायचं ठरलं. एक तराजू घेतला. कृष्ण एका पारड्यात बसला आणि दुसऱ्या बाजूला सत्यभामेनं दागिने आणून ओतले. टन, 2 टन दागिने. त्यांना काय कमी? पण कृष्णाचं पारडं खालीच, वर येईच ना. मग ज्यावेळी एक पान तुळशीचं टाकलं त्याबरोबर ते पारडं खाली आलं.
आणि कृष्णाचं पारडं वर गेलं. का? तर त्यात भक्ती होती, प्रेम होतं, संबंध, प्रेम सर्वस्व होतं. हा चुकीचं करणारच नाही कधी. ही भक्तीची शक्ती आहे. जरासुद्धा शंका तुम्ही घेणं हे शक्तीच्या तोंडाला डांबर फासणं आहे. स्वावलंबन घ्या. तुम्हाला शिव्या घ्यायलासुद्धा अधिकार आहे. स्वावलंबनाची ताकद घ्या. भक्तीला आकंत नाही, भक्तीला ताकद नाही. एकदा तुम्ही असं म्हणाल, कोण आहे मी? मला शक्ती पाहिजे की भक्ती? शक्ती पाहिजे असेल तर पूर्ण ज्ञानानं हळूहळू मिळेल. पण माझा पुढचा प्रश्न असा आहे की शक्ती मिळवण्यासाठी जे ज्ञान पाहिजे ते ज्ञान देणारा कुणीतरी असतो आणि त्याच्यावर मुळात भक्ती असल्याशिवाय ज्ञान शक्ती असल्याशिवाय त्याच्या आणि त्यावर मुळात भक्ती असल्याशिवाय ज्ञान तरी कुठून येणार? म्हणून लक्षात ठेवा, ज्ञान ही सुरुवात आहे, मध्य आहे आणि शेवट आहे. भक्ती मोठी आहे हे मला मान्य आहे, पण भक्ती हे साध्यच आहे मुळी. आणि तिचे ज्ञान आणि भक्ती यांच्यात फरकच उरत नाही, विभक्तीतच उरत नाही. भक्तीची उत्कृष्ट व्याख्या आहे ती, जिचे विभक्तीतच नाही ती भक्ती, जिचे विभक्तीतच नाही ती भक्ती. किती एकता असते पहा. तो देवच मुळी भक्तांची सेवा करतो. तुम्हाला दांडेकरांचं नाव मराठी, तुम्हाला दांडेकरांचं नाव माहिती आहे का? वारकरी संप्रदायांचे सोनोपंत दांडेकर, वारकऱ्यांचे गुरु, गेल्या पिढीतले जोग महाराज त्यांना म्हणत. त्यांनी लिहिलेले हे पुस्तक वेदांत विचार, त्यातला एक पदार्थ सांगतो. त्यांनी लिहिलंय, शिष्याकडून सेवा घेणं हे स्वप्नही न स्मरे मने, शिष्याची सेवा स्वये करणे, पूज्यत्वे पाहणे निगा क्षिधा.
पूज्यत्वे पाहणे निघा शिष्या. म्हणजे हे काम म्हणजे हे लांबच राहिलं. एकनाथी भागवतातून त्यांनी हे ज्ञान दिलं आहे. जोग महाराज हा वारकरी सर्व संप्रदायांचा उत्कृष्ट अधिकारी पुरुष आहे. त्यांनी जे सांगितलं आहे, शिष्याची जो नेघे सेवा मानी देवासारिखा, त्याचा फळे उपदेश आणिक दोषा उफराटे, त्याचे खरे ब्रह्मज्ञान उदासीन देहभावी तुका म्हणे सत्य सांगे. येत रागे येती ते. शिष्याची सेवा करायला म्हटल्यावर काय, पण याचं झकास कारण असं पण याचं कारण एकच आहे की त्यावेळेला देणारा आणि घेणारा याच्यातलं अंतर संपलेलं असतं. शिष्य ज्यावेळी संपूर्णत्वानं देतो त्यावेळेला देवाचं निराळपण उरू शकत नाही. तुम्ही म्हणाल, एखादा माणूस पूर्ण भक्तीने देतो आहे तर तिथे हक्काची जागा निर्माण होते. लक्षात ठेवा, रुक्मिणीपेक्षासुद्धा राधेचं महत्त्व जास्त आहे. याचं कारण हक्क नव्हता बिचारीला. आणि हक्क नसताना कोणताही हक्क तिने बजावला, कोणताही हक्क तिने गाजवला नाही. कोणाशीही लग्न करा, काही करा, अहो कृष्णाला ज्या वेळेला पाहिजे होतं तेव्हा लोकांना ठार मारून किंवा युद्ध करून बायको मिळाली आहे. लोकांच्या कैदेत पडलेल्या बायका सोडवल्या. त्याच कृष्णाच्या 16,000 बायका. कृष्णानं हे सगळं केलं, लक्षात ठेवा. आणि असं असताना एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांनी नंतर अटी घातल्या नाहीतच कधी. ज्ञात्याला अटी या पत्करायच्या नसतात असं कृष्णानं या पद्धतीनं कधी विचार केला नाही.
कुब्जा असो, राधेचा प्रसंग असो, कृष्ण उच्च मूल्याने फक्त झगडला आणि जगला. तो म्हणाला, मी कशासाठी काम करणार आहे? जो माझ्याकडे येईल त्याच्याशी संपूर्ण एकत्व एवढं एकच माझं काम आहे. तुम्ही व्याख्या तुमच्या करा. तुम्हाला दोन्हीही पाहिजे, शरीरही पाहिजे आणि मनही पाहिजे. दोन्ही मिळवायचे नाही, हे नाही होणार कधी. एक निश्चय करा, एक मिळालं तर दुसरं मिळणार नाही. इथे दुसरं क्षितिज तर पहिलं मिळणार नाही. डोक्याशी दुर्योधन बसला. कृष्णानं अर्जुन तर दुसरं मिळणार नाही. अर्जुन आणि दुर्योधन दोघंही कृष्णाकडे गेले. कृष्ण झोपलेला होता. कृष्णाच्या पायाशी अर्जुन बसला. कृष्णाच्या डोक्याशी दुर्योधन बसला. कृष्णानं डोळे उघडल्यानंतर प्रथम कृष्णानं अर्जुनाकडे पाहिलं, नंतर दुर्योधनाकडे. त्यानं दोघांनाही विचारलं, कशाला आलात? ते म्हणाले, मदत मागायला आलो. कृष्णानं विचारलं, तुला संख्या पाहिजे की गुण पाहिजे? म्हणजे मी पाहिजे का माझं सैन्य? इथे मदत माग ते मी पाहिजे की माझं सैन्य? इथे कृष्ण की यादव सैन्य अशी भानगड नाही. संख्या का गुण असा तुम्हाला विवेक केला पाहिजे. एक गुण, एक कृष्ण पाहिजे की अनेक यादव पाहिजेत? दुर्योधन संख्यावाला होता. तो म्हणाला, मला तुझं तुझं आजारी मला तुझं दुर्योधन संख्यावाला होता. तो म्हणाला, मला तुझं यादव सैन्य पाहिजे. अर्जुनाला भक्तीचं श्रेय मिळालं. त्यानं मन मागितलं, शरीर नाही मागितलं. नक्की ठरवा एकदा काय पाहिजे. मग तुम्ही म्हणाल, कृष्णाबरोबर शरीर नाही का आलं? मर्यादित थोडं. आणि तुम्हाला शरीर सर्वार्थानं सर्वस्वानं पाहिजे. अलीकडे 8, 9, 10, 11, 12.
तुम्हाला शरीर सर्वस्वानं पाहिजे असेल तर मन आज ना उद्या फारकत झाल्यावाचून राहणार नाही. इलाजच नाही. सर्वस्वानं तुम्ही सगळं दिलं पाहिजे. कशाचीही शंका घेता कामा नये. शंका हा सगळ्यात मोठा अडथळा आहे काहीही घेण्याला. ती एकदा घेतली की वाटोळं झालं. कोणावर विश्वास ठेवायचा? ती एकदा घेतली की वाटोळं झालं. क्षणावर विश्वास ठेवायचा नाही. कोणावर विश्वास ठेवायचा ते एकदा ठरवा. एकदा ते ठरलं की मागे वळून पाहायचं नाही. त्यानंतर फक्त विश्वास, विश्वास आणि विश्वास करतच जगायचं. अहो, श्वास तर सगळेच जण घेतात. विशेषत्वानं श्वास घ्यायचा म्हणजे विश्वास. मी प्रत्येक श्वास या भक्तीत जगेन. माझं प्रत्येक स्पंदन त्या दिव्यत्वाच्या एकतेशी असेल, याचं नाव भक्ती. तेव्हा 7व्या अध्यायातला मोठ्यातला मोठा हिशोब जो मिटवलेला आहे कृष्णानं, तो असं सांगून गेला की यज्ञाक्षणेन तो असं सांगून गेला की devotion is timelessly unity with the highest. Devotion is the timeless unity with the highest. तू एकदा त्याच्याशी मिळालास. मागे किती शब्द मागे नंतर एखादंच बनवलं आहे. आणि जर ते तुला सहन होत नसेल तर तू आणि जर हे तुला सहन होत नसेल तर तू ज्ञानमार्गाने हळूहळू जा. आणि जर हे तुला सहन होत नसेल तर तू ज्ञानमार्गाने हळूहळू जा. बाय इन्स्टॉलमेंट्सने जा. मग तू भक्तीने जा. मग तू भक्तीचं नाव काढू नकोस. थोडीशी झोप.